शिर्डी येथील साईबाबा संस्थानाचा कौतुकास्पद कामगिरी पाहायला मिळाली आहे श्री साईनाथ नेत्रपेढीमध्ये आजवर पाच जणांनी मरणोत्तर नेत्रदान करून सहा दृष्टीही नवदृष्टी दिली आहे शिर्डी येथील श्री साईबाबा सनसणाच्या श्री साईनाथ नेत्रपेढीमध्ये आजवर पाच जणांनी मरणोत्तर नेत्रदान करून सहा दृष्टीहीनांना नवदृष्टी दिली आहे यामध्ये मंगळवारी दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी घटना विशेष ठरली निमगाव तालुका राहता येथील गणेश जाधव वर्ष बत्तीस यांच्या नेत्रदानामुळे दोन रुग्णांना जीवनात जिव... नवा प्रकाश मिळणार आहे गणेश जाधव यांचे श्री साईनाथ रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झाले त्यांच्या पश्चात भाऊसाहेब संतोष व पत्नी ज्योती यांनी संपूर्ण कुटुंबाच्या सहमतीने नेत्रदानाचा निर्णय घेतला रुग्णालयातील डॉक्टर व नेत्रपेढी टीमने तत्परतेने प्रक्रिया पार पाडली मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी कुटुंबांचे सांत्वन करून त्यांच्या निर्णयाचे कौतुक केले नेत्रदानातून मिळणारी दृष्टी ही मरणोत्तर ही आयुष्याची देणगी असते असे ते म्हणाले नेत्रदानाच्या या प्रेरणादायी घटनेने समाजात जनजागृती घडावी अधिक अधिक नागरिकांनी मरणोत्तर नेत्रदान करावे व अंधांना नवदृष्टी द्यावी अशा आशयाचे आवाहन डॉक्टर अशोक गाविंद्रे तसेच मरणोत्तर नेत्रदान करणाऱ्या जाधव कुटुंबियांनी केले आहे नमस्कार मी डॉक्टर अशोक गाविंद्रे आज आमच्या साईबाबा संस्थांमध्ये सायनाथ हॉस्पिटल येथे एम आय सीमध्ये एक गणित शबू जाधव राणार निमगाव यांची आज उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे गेल्या सोळा तारखेपासून तिथे ॲडमिट होते आणि आज त्यांचं दरम्यान मृत्यू झाला तर त्यांचे सर्व कुटुंब त्यांच्या उपस्थित होतं तर त्यांचे भाऊ देखील आमच्यासोबत आहेत त्यांनी आणि त्यांच्या पत्नी असेल दुसरे मोठे भाऊ असेल सर्वांनी आज त्यांचा निर्णय घेतला की आमच्या साईबाबा संस्थांनी जी नेत्रपेढी सुरू केली आहे तर त्या ठिकाणी नेत्रदान करण्याचा त्यांनी ने आज निर्णय घेतला आणि अतिशय कौतुक कौतुकास्पद को, असा हा निर्णय आणि अभिमान वाटावा सर्व कुटुंबाला आणि सर्व समाजाला असं आज त्यांनी काम केलेलं आहे यांच्या निश्चय यांच्या नेत्रदानामुळे दोन लोकांना आता दृष्टी मिळणार आहे आणि सर्वांनी असंच पुढे येऊन जर नेत्रदान केलं तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकही अंधव्यक्ती राहणार नाही आणि मृत्यूपश्चात आपण काय करतो तर एक आपले जे धार्मिक विधीनुसार आपण एक तर जाळून टाकतो किंवा पुरून टाकतो जे काय डेथबर्ड आहे तर प्रत्येकानं आवाहन कराल काही कुठेतरी आपले जे शरीरातील मौल्यवान अवयव आहेत तर त्याचा दुसऱ्यासाठी उपयोग करा उपयोग व्हावा यासाठी सर्वांनी पुढे येऊन निश्चित नेत्रदान करावं सायनाथ हॉस्पिटलने नेत्रपिढी सुरू केली आहे गेल्या दोन महिन्यामध्ये आता हे पाचवं नेत्रदान झालेलं आहे आणि साईबाबाच्या चरणी हे नेत्रदान केल्यामुळे निश्चितच इतर लोकांना देखील प्रोत्साहन मिळत आहे तर सर्वांना एकदा पुन्हा आवाहन करतो की निश्चितच या नेत्रपिढीला एकदा भेट द्या आणि मृत्यूपश्चात आम्हाला कळवल्यानंतर आमची टीम जी आहे ती आपल्यापर्यंत तत्काळ पोहोचेल धन्यवाद मी संतोष चिबू जाधव राहणार निमगाव आमचा गणेश छिबू जाधव साईबाबा संस्थानला ॲडमिट होता त्यात लिव्हर खराब असल्यामुळे त्याचं आज निधन झालं तर इथं साईबाबा संस्थानला नेत्र पिढी सुरू झालेली आपण डोळे डोळेदान करू शकतो आपण इथं तर आमच्या भावात आम्ही सगळ्या कुटुंबांनी निर्णय घेतला त्याचे डोळे दान करायचे तर आम्ही त्याचे डोळे दान केले तसं सर्वांनी सगळ्यांनी पुढे येऊन जर असा पाऊल उचलला तर जगात कोणी असा आंधळ पांगला असून तर त्याला ते डोळे भेटू बा वागर वा। जलस्थान करिता प्रतिनिधी हेमंत शेजवळ शिर्डी हॉस्पिटल तर्फे दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून तपासणी शिबिर सुरू करण्यात आले या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार हे सवलतीच्या दरात उपलब्ध आहे शिबिर एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत चालणार असून पस्तीस हजार रुग्णांपर्यंत शिबिर पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा उपलब्ध आहे तसेच एक्स रे सिटी स्कॅन सोनोग्राफी चार अत्याधुनिक ऑपरेशन थेटर कॅथलॅब डायलिसिस मशीन फुफ्फुस मेंदू किडनी व हृदयविकारासंबंधी सर्व सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे शंभर खाटांचे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या सर्व गोष्टींचा नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन